गावगड्याच्या सगळ्या लोकांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत आणि अजूनही सांगतो तुम्हाला अजून सांगतो हा मंडल आयोगाचा मंडल आयोग अंमलबजावणीचं जे धोरण ठरलं ते माननीय बाळासाहेब आंबेडकर अरुणजी कांबळे विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं गाव कसा बाहेरचा कारू नारू बनुता अलुता भटेमुक्त जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या कालावधीमध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट म्हटलं गेलं आणि ज्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इन प्रिव्हेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत

केवळ शेदात व्हायला पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला मागा तर तुम्हाला हे भांडण लावणार शासन नाही याकडं आपण आता लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला दिलेला आरक्षण बंद करून टाकला समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर काय प्रवास काढली तर तिला गॅजेट व्याजेट याला आधार देऊन सर्व महाराष्ट्र समजा मा मानवाराए यहहा राय तयापना आप सक्ष म ुहारा पश कोहात मावा क्ष मध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपलं आपल्याला आरक्षण वाचू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला मी म्हणून जी आर काढलेला त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेच औरंगाबाद खंडपीठ त्याच्या जज मारला मार्ले आणि आरणीय जज ब या दोघांनी आपल्याला निर्णय दिला की सर्वच सत्र महाराजांना कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि आता अधिकार हा असणारा उद्या सरकारने घेण्याचा निर्णय महत्वाचा निर्णय त्या ठिकाणी दिल्याची गोष्टी आहे आज जबरदस्तीने निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार रस्त्यावरती उतरावं लागणार मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील तर या सगळ्यात महत्वाचं जे आहे हे म्हणजे आपण मग कोणाला देणार हा सध्याचा महत्वाचा भाग आहे <coughs>

नागपोात मुसलमानाचा आणि अधिकार उदिकाची परिस्थिती आहे तेव्हा येणाऱ्या वाचवायचं आहे तेव्हा आपलं मत जे आरक्षणवाद्याला आरक्षणवादी मग उचित आहे

आणि या निर्णयात मात्र त्याला नाही ही भूमिका आपण आकार म्हणजे जर तुम्ही तर आम्ही जे आकार प्रयत्न करू आणि नव्वद तारीख बसव जे उमेदवार आरक्षण दिलं त्याला वाचू शकतो आणि वाचवण्यामध्ये आपण आत्ता मत आरक्षण वाटव ही भूमिका आपण त्या आणखी अमोल करा ही आठ त्या वाटतो आणि आपल्या अठरा सगळ्यांना येतो नमस्कार धन्यवाद